ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना फोनवरून जिवे मारण्याची धमकी वाघमारे यांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार धमक्या देणारे जरांगे यांचे कार्यकर्ते वाघमारे यांचा आरोप अंतरवाली येऊन जरांगेंचं वस्त्रहरण करू वाघमारे ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना वेगवेगळ्या नंबरवरून अनोळखी व्यक्तींनी जिवे मारण्याच्या धमक्या दिल्या पूजा वाघ नावाच्या आयडीवरून नवनाथ वाघमारे यांचा नंबर व्हायरल करण्यात आलाय त्यानंतर वाघमारे यांना वारंवार वेगवेगळ्या नंबरवरून फोन कॉल्स येत असून शिवेगाड आणि त्यामुळे धमक्या देणारे सगळेच मनोज जरांगे यांचे कार्यकर्ते असून दंगल घडविण्यासाठी जरांगे करत आहे बिंडो बेवड्या जरांगे यांनी कार्यकर्त्यांना आवर घालावा अन्यथा अंतरवाली देऊन जरांगेचे वस्त्रहरण करू असं वाघमारे यांनी म्हटलंय बिंडो कासणाऱ्या जरांगेच्या बिंडो कासणारे कार्यकर्ते आणि त्यामधून केलेल्या फेक आय डी नावाची पूजा वाघ जो मनुष्य आहे परंतु महिलाच्या आडून महिलेच्या नावाच्या आडून अनेक ओबीसी नेत्यांवर गलीच्या आणि शिवराळ भाषेत पोस्ट टाकणे शिवीगाळ करणे पोस्टच्या माध्यमातून आणि काल त्यांनी माझ्या स्वतःचा माझा नंबर त्या आय डीवरून व्हायरल केल्यामुळं महाराष्ट्रातून हजारो कॉल्स मला त्याच्यातून आले त्यामधून मला जिवे मारण्याच्या धमक्या काही ने दिल्या काहीनं तुझा तो हात तोडू पाय तोडू तुला दिस दिसल तिथं हानू मारू या सर्वांना मी कुणाच्या बापाला घाबरलो घाबरत नाही घाबरणार नाही यांच्या धमक्यांना मी भीक घालत नाही परंतु माझी बिंडोक आणि बेवड्या जरांगीला विनंती आहे की तुझ्या बेवड्या लोकांना आवड त्यांनी घातला पाहिजे विचाराची लढाई विचाराने केली पाहिजे तुम्ही दारू पिऊन जर शिव्या देत असताल तर आम्हाला सुद्धा ते आम्हाला करता येतं परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना राजश्री शाहू महाराजांना महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत आणि तुम्ही जर शिवरायांचे आवलादि म्हणून घेता आणि जर तुम्ही अशा शिव्या जर देत असतील तर छत्रपती शिवरायांना सुद्धा ती आवडणार आवडणार नाही मला तरी वाटतं ह्या छत्रपती शिवरायांच्या अवलादी नसतील छत्रपती शिवरायांचे वंशज नसतील छत्रपती शिवरायांचे मावळे नाही ते हे खरतरी निजामी मराठे आहेत जे दहा टक्के निजामाचा कुठेतरी औलादी असणारे हे कुठतरी अशा भाषा वापरतात आजही महाराष्ट्रामध्ये हुशार आणि अभ्यास असणारा मराठा समाज असं कुठलंही कृत्य करू शकत नाही परंतु ह्या बिंडूक जरांगेच्या नादी लागणारे दहा टक्के हे निजामी मराठे कुठेतरी महिलांच्या बाबतीत असतील कुठल्या बाबतीत असतील असे शिवीगाळ करण्याचं काम करतात ही भाषा त्यांची अतिशय यांना कोणीही मराठी म्हणू शकत नाही अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे नाहीतर मग तुम्ही जर अशा भाषा वापरता तर आम्ही सुद्धा इतर मागासवर्गीयापैकी ओबीसी मधील आहोत आम्हाला सुद्धा शिवीगाळ करता येते आम्हाला सगळ्या गोष्टी येतात आमच्या पूर्वजापासून आम्हाला सगळ्या गोष्टी येतात परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना फुलेशाहू आंबेडकरांना मानणाऱ्या मानणारे आहोत म्हणून आम्ही कुठतरी ह्या गोष्टीला बोलण्याला आम्ही सगळ्या लोकांना आळा घालण्याचं बंधन घालतो गलत आलत आहोत परंतु खरं तर अशी पिलावळ पाळलेली आहे जरांगेच्या आदेशानं जरांगेच्या इशाऱ्यानं हे लोकांना माथे भडकावण्याचं तर जरांगीला मुंबईला जायचं कंटाळा आलाय <प्राण> मुंबईला जायचं जीवावर आलेलं आहे म्हणून असे काहीतरी कुठतरी कुठतरी काहीतरी वाद निर्माण करण्याचा जरांगीचा प्रयत्न जरांगीला महाराष्ट्रात दंगल घडवायचे आहे ज्याप्रमाणे जरांगीने बीड जाळले ज्याप्रमाणे जरांगीने छोट्या छोट्या जातीवर हल्ले केलेत त्याप्रमाणे जरांगीला पुन्हा महाराष्ट्र पेटवायचा आहे जरांगीला मुंबई पेटवायची जरांगीला मुंबईला जायला लोक राहिले नाहीत म्हणून ह्या लोकांना काम नाही करून हे कुठतरी फोन करून शिवीगाळ करण्याचं काम करतात आणि त्यांना वाद वाढून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करायचं बाकी काही नाही मी नक्कीच या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बन्सल साहेबांची भेट घेतली आणि त्यांना डिटेल्स पूर्ण देऊन टाकले ज्या ज्या फोनवरून मला धमक्या आल्यात ज्या ज्या फोनवरून मला जिवे मारण्याच्या धमक्या आल्या ज्या ज्या फोनवरून मला शिवीगाळ करण्यात आली ज्या फोनवरून माझा हात तोडू पाय तोडू हे सगळे वेळेसहित आ, नंबर सहित त्यांना देण्यात आले ज्या फोनवरून माझ्या कुटुंबाला इजा पोहचू अशा धमक्या आल्या सर्वांचे नाव आले हे सगळ्या गोष्टी पोलीस अधीक्षकांकडे मी नमूद केलेल्या आहेत आणि नक्कीच ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र पेटवण आणि जर याच्यावर जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हाला सुद्धा मग त्याच थाराला जावं लागेल जा, आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखा विचार करून जशास तसं उत्तर द्यावं लागेल परंतु आम्हाला ते आवडत नाही आम्ही फुलेशाह आंबेडकरांच्या विचाराचे पायिक आहोत आम्हाला ते योग्य वाटत नाही म्हणून आम्ही त्या रस्त्या त्याला जात नाहीत आणि आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत म्हणून जर तुम्ही ह्या जर विचार करत असाल तर आम्हाला सुद्धा पर्यायानं तो मार्ग लावा लागेल आणि तो जरांगीला परवडणारा नाही जरांगेला अंतरवाली जाऊन जरांगेचं वस्त्र हरण करायला सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात घाबरणार नाही त्यामुळे जरांगीनी जास्त त्या बिंडोक लोकांच्या जीवावर माज करू नये अशी जरांगीला माझी विनंती आहे